सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव प्रशांत भानुदास सूर्यवंशी, अ, राहणार सोनखेड, तालुका अं, पूर्णा, जिल्हा परभणी.
ओके. ओके. आता हा तुमचा दूध व्यवसाय आहे, हा किती वर्षापासून तुम्ही करताय?
हां. आम्ही नऊ दहा वर्ष व्हायले सर आम्हाला.
नऊ दहा वर्षापासून करताय.
हो, दहा.
आता हा तुमच्याकडे किती जनावर आहेत?
आता आमच्याकडं आठ म्हशी, दोन गाई, एक रेडा आणि एक बैलजोड.
ओके. ओके, मी टोटल जर मिळून जर आपण काढले तर किती होतात?
आमच्याकडे एक पंधरा पंधरा चौदा पंधरा जण, पंधरा सोळा जण.
पं पंधरा सोळा आहे. Okay okay. आता तुम्ही दूध व्यवसाय पहिल्यापासून करताय ना, आत्ता पण करताय, तर मग तुम्ही समजा वर्ष दोन वर्षापासून काय बदल केले आणि पूर्वीची काय परिस्थिती होती थोडीशी?
हो. हो सर. आम्ही सर पहिल्या वेळेस अ, म्हणजे अगोदर कॅल्शियम दुसरंच वापरत, अदर कंपनीचं.
ओके.
हां, नंतर आम्ही काय झालं, आमची एक म्हैस गाभण राहत नव्हती.
ओके, म्हणजे तुमची ही जी म्हैस आहे कडाची.
हां हां ती खाल्ली खाल्ली म्हैस.
हां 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 हां.
तिला सात आठ वेळेस आम्ही खोळ धुणं वगैरे सगळं केलं, पण ती काही गाभणच राहत नव्हती.
ओके.
नंतर सरचा एकदा आम्ही व्हिडिओ बघितला इन्स्टाला.
अं, कोणाचं?
व्हिडिओ, हां, राम सरांचा व्हिडिओ बघून मग कंपनीला आम्ही फोन केला.
रामसरांचा? ओके.
टोटल जनावराला ट्राय केला आम्ही.
बर.
ट्राय केल्यानंतर आमच्या समजा एक एक महिना दीड महिना झाला चारून चारून झालं की म्हशीला वाप आली.
हां हां.
म्हशी भरल्या आम्ही.
हं. बर. हां.
भरल्यावर अशा तीन चार म्हशी भरल्या आम्ही.
बर. ओके.
आणि भरल्यानंतर डॉक्टरला बोलिल्यानंतर दोन तीन महिन्यानं चेक करायचं, तर टोटल म्हशी गाभण्या निघाल्या आमच्या.
हां हां हां. बर.
म्हणजे ती एक प्लस पॉईंट आहे. आणि दूधही बी सर एका टायमाला आमचं सात लिटर टायमाला दूध वाढलं.
सात ते सात.
हां, सात लिटर एका टायमाला, दोन टायमाला चौदा लिटर दूध वाढलं.
ओके, म्हणजे दोन टाइम चौदा लिटर तुमचं दूध वाढ.
मग तो हां. आणि शेणामध्ये आम्हाला दीड दोन महिन्यानंतर शेण ॲटोमॅटिकच आपल्या याच्यावानी गांडूळ खतावानी ॲटोमॅटिक तयार झालं.
मग आपण बघितलं आता की तिथे सगळे गांडूळ तयार झाले, बारीक बारीक पिल्लं त्याच्यामध्ये तयार झाले.
हां हां, हो हो. आणि नंतर मग आम्हाला दाजीनं सल्ला दिला, बा तुम्ही हे तर वापरायला आता चाऱ्यामध्ये थोडाफार बदल करा.
बर.
मग चाऱ्याला बी वापरायला आम्ही चालू केलं गेल्या वर्षीपासून.
हां हां.
एक दोन तीन महिने म्हशी गाभण निघाले की आम्ही चाऱ्याला वापरायला चालू केलं.
ओके.
मग चाऱ्याची गुणवत्ता आणि याचं म्हणले दोन्हीचा आणखी रिझल्ट चांगला आहे.
ओके.
आता हे समोरच आहे तुमच्या जे आहे ते.
नक्कीच नक्कीच.
वर्षापासून त्यांनी आपल्या इथं आले तेव्हा काय म्हणले, बा दाजी सात ते आठ वेळेस तिला भरवलं, दोन वेळेस तिची खोळ धुतली
हां. बर.
हं.
म्हणले.
हां, म्हणजे म- पिशवी.
हा, म्हणजे ती पूर्ण कसं होतं यांच्याकडं पहिले इथ्यापासून होते.
हां हां, पिशवी धुतली. हां, पहिला
हां हां.
हा, आणि मग त्यांना मग डॉक्टर म्हणलं आता ही खाटकाला चिकावं लागते, गाय तिला
खटकाला
काय बोलता?
गाभण राहणार नाही.
तिला रा राहत नाही, राहणार नाही म्हणजे,
हां
मग ते व्हिडिओ बघून रिक्सवर आले आपल्या इकडं.
कारण आठ वेळेस ट्राय केले. हां हां
हां.
सर म्हणले आता अशी अशी कंडिशन आहे.
हां
मी म्हणलं मग काय करा तुम्ही एकाच म्हशीला त्याच वापरा, तुम्हाला काय तिचा रिझल्ट भेटते
बर.
हां
हां हां हां.
नंतर वापरा सगळ्याला.
हां
बर.
नाही म्हणले मी सगळ्यालाच वापरतो, तिला तर वापरतो,
बर.
हां.
सगळ्याला.
आ
ती एक ते दीड महिन्यात तिला वापरले. पहिल्या डोसमध्ये तिला आपलं जसं मिल्क चार्जर चालू केलं, पहिली बकेट संपण्याच्या आधी ती गाभण राहिली.
हां. गाभण राहील.
गाभण राहील.
ओके.
हां हां.
आता जर आपण जर बघितलं तर तुमचं तुम्ही दोन वेळेस पिशवी साफ केली तिची आणि सात आठ वेळेस भरली, तर एकंदरीत तुमचा तो खर्च किती झाला असेल?
हो हो हो. सर आमचा आता डॉक्टरचा एक एका टायमाला म्हणलं तर एक पाच सातशे रुपये एका टायमाला होते. प पोळं वगैरे खोळ धुयाची म्हणल्यावर एक हजार एक रुपये सगळं सगळंच.
बरोबर आहे, पाचशे जरी धरलं. बरोबर आहे. म्हणजे एक जर दहा वेळेस जरी तुमची गाय भरली तुम्ही, बरोबर आहे, म्हैस भरली तरी ते पाच हजार रुपये, पाचशे रुपये जरी तरी पाच हजार ते.
हां, दोन हां. हो हो. ती म्हणले तर पाच हो, पाच हजार रुपये सर. ते पैसे गेलेले काय वाटत नाही, पण ते जनावर कसं होतं, आमचं सोनं होतं.
<chuckles>
पहिला दुभत्याला तिनं सात लिटर आम्हाला दूध दिलं आणि ते आम्हाला वा- वाटलं बा आता हे असं जनावर जर आपण दिलं तर मग आपल्या धंदा करण्यात काय मजाच नाही.
हां. हां.
मग तिला गाभण राहायसाठीच आमचे प्रयत्न होते.
बरोबर आहे. म्हणजे नक्कीच. ए बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपण समजून काय घेऊया की पाच हजार तुमचे भरण्यामध्ये गेले,
हां हां. हं.
भरणं.
हां.
बरोबर आहे. त्यानंतर पिशवी साफ करण्यामध्ये दोन हजार रुपये, म्हणजे सात हजार रुपये ते गेले, बरोबर आहे.
सात हजार.
आणि वर जवळजवळ वर्ष दोन वर्ष तुम्ही ती काय केली, अंगावर सांभाळली.
ती आता हेच म्हणले दाजी, काय
हो हो, सांभाळ हो. हां.
हां.
म्हणले, दोन वर्षानंतर ती गाभा राहिली.
दोन वर्षानंतर.
दोन वर्षानंतर,
दोन वर्षानंतर, दोन
हां, दोन वर्ष
दोन वर्षानंतर.
वर्ष तिनं दूध दिलं.
विली तेव्हापासून दोन वर्ष कंटिन्यू दूध दिलं, ते गाभण काय राहिलीच नाही.
बरोबर आहे.
गाभण राहतच ना
गाभण राहिलीच नाही आम्ही.
म्हणजेच काय एकंदरीत जर ती वर्षाकाठी जर आपण जरी तिचं पन्नास हजार रुपये जरी दूध धरलं, पन्नास हजाराचंच धरलं फक्त, तरी ते पन्नास आणि पन्नास एक लाख रुपये झाले.
हं. हो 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 हो. एक लाख रुपये नुकसान आहे.
आणि हे सात म्हणजे जवळजवळ एक लाख दहा हजार रुपये तुमचं नुकसान झालं, बरोबर.
नुकसान झालं सर. हं.
पण तुम्ही मिलच्या जर किती रुपयाचं किती अं, याचं चारलं आणि तुम्हाला किती फायदा झाला?
सर, आम्ही एक चार पाच हजार रुपयाचं महिन्याला मिल्क चार्जर चालतो सर. हां हां.
समजा त्याच गाईला आपण जर समजा सतराशे नव्वद रुपयाची एक बकेट आहे, तर सतराशे नव्वद रुपयाचं तिला गायला.
हो.
एका महिन्यात.
तर एक महिन्या तिला वर्षाचं एक नऊ दहा हजार रुपये समजा धरा,
एक महिन्यात जास्त जाते.
हां.
दहा हजार रुपये. पण ते दहा हजार रुपये खर्चून ते जनावर रिपीट यायले ना, म्हणजे आपल्या इथे यायला, ही मेन गोष्ट आहे.
बरोबर.
आणि तिचं आम्ही बघून ती गाभण निघाल्यामुळं सगळ्या म्हशी आम्ही पाळ म्हणजे खाटकापासून दोन म्हशी आणल्या समजा.
हां.
आता त्या दोन
म्हणजे या समोरच्या.
ते खाटकाला त्या दोन म्हशी.
म्हशीची स्टोरी कशी आहे सर,
हां.
हां.
त्या दोन म्हशी आता ही गाभण राहिल्या सगळ्या.
हां.
बरोबर.
मग ते काय म्हणले, मी म्हणलं दाजी तुम्ही एक काय करा,
हं.
ट्रायसाठी
माझ्यावर ट्राय म्हणून एक गेलेच गेले पैसे,
घ्या
हां.
तुम्ही एक दोन म्हशी घ्या म्हणलं खाटकाकडून,
म्हैस घ्या.
हां, हां, हां.
हां.
जे गाभण राहत नाहीत त्या.
हं, हं.
मग त्यानुसार काय केलं दाजीनं दोन म्हशी घेतल्या, म्हणले तुमच्या
दोन म्हशी घेतल्या सर.
म्हणजे
रिस्कवर घेतो.
हां हां हो, म्हणजे ते खाटकालाच देणार होते शेतकरी, त्याला म्हणलं बा खाटकाला देण्यापेक्षा मला द्या.
खाटकाकडनं घेऊन आणले तुम्ही, घेऊन आले तुम्ही. हां. ते गाभण राहत नव्हत्या.
हां, गाभण राहत नव्हत्या.
बर.
मग ते कदरून गेलती ती.
आता तिची फक्त आणल्यातच कितीला ते.
ती आम्हाला पत्ता दिला डॉक्टर साहेबांनी, आमचे जे चेक करायला ती.
हां. हां.
ही मधली म्हैस बाई तिला उठवली.
बर. नाही नाही.
गडगे साहेबांना पता दिला.
मधली म्हैस गडगडे साहेब आमचे चेक करू लागले. मग ती माणूस म्हणला बा आम्हाला जर खाटकाला हे गाभण नाही राहिली तर खाटकाला द्यायची म्हणजे.
हां. बर. हां.
मग मला चान्स गवसाला, म्हैस तर चांगली होती. मग मी काय केलं, मी त्याला इथंच सो फोनवर इथं शेडमधूनच फो फोन केला.
हां. हां.
बा म्हणलं बा असं असं केवढ्याला द्यायची लास्ट? ते म्हणलं त्रेपन्न हजार रुपयाला, आणि ती बासष्ट हजार रुपयाला आणली सर.
बर.
हां, मग तिला आम्ही भरिली. आता ही खाल्ली गाभण निघाली आणि हिला समजा दोन्ही पुन्हा दोन्ही टाईम दूध आहे त्याच्यात दोन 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 दोनच लिटर दूध होतं.
हां. हां. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आणली त्यावेळेस.
हां, त्या दिवशी.
हां.
आणि तिची एकदम तब्येत अशी डाऊन, चारा खात नव्हती, काही नाही.
बर.
आमच्या इथं आल्यावर एक आठ दिवसाला त्याला व्हिडिओ दाखवला आम्ही, आठ पंधरा दिवसानंतर.
हां.
पण ते आता तर तिच्यात जमीन आसमानचा त्याला सुद्धा ओळखू आलं नाही मै म्हैस आहे म्हणून.
हां.
असं एवढं हे झालं.
म्हणजे आठ दिवसामध्येच फरक जाणवला मिल्क चार्जरने.
आणि आठ हो, आठ पंधरा दिवसानंतर, पंधरा दिवसानंतर.
ओके.
आणि ती पलीकडची जी म्हैस आहे तिला सर समजा एक त्याला तिच्या इथे तीन तीन लिटर दूध होतं, अंदाजे साडेचार पाच लिटर दूध द्यायली पार्टी असो
हां. हां. एका टायमाला?
एका टायमाला.
एका टायमाला पाच लिटर.
बरं, म्हणजे ते सकाळचं दोन आणि संध्याकाळचं दोन, चार लिटर दूध वाढलं.
हां, चार लिटर सर त्याच्यात एका
चालेल.
आता
म्हशीचं दोन दोन लिटर दूध वाढलं टायमाला.
हां.
आणि पुन्हा गाभण राहिल्या. आता त्या म्हशी सर आज विकायच्या म्हणलं तरी बी काही गाभण निघाय चेक करायचं राहील तर एक ऐंशी ऐंशी हजार रुपये, ऐंशी नव्वद, ती नव्वद हजार रुपये आणि ती ऐंशी हजार रुपयाला कोणी घेऊन जातं.
हां. म्हणजे प्लस बेनिफिट तो होताच.
प्लस एका माणसाचं काय झालं, गावात म्हशीचं सड गेलं.
हां.
आम्ही असे डेअरीवर बसलो होतो.
बरं, हां.
सड गेल्यावर मग मला म्हणला बा, मी म्हणलं बा डॉक्टरला खर्च किती, म्हणला सात आठ हजार रुपये झाला.
हां.
त्याच्यात दूध काहीच नाही गेलं.
बरं.
त्याला मग एक दोन पुढे आणून दिली मी मिल्क चार्जरची एक एक किलो, हा स्वतः आणून दिली.
तुम्ही स्वतः?
मग म्हणलं जाऊ दे आता हे पैसे गेले तर मग हे जाऊ दे म्हणलं, चालू केलं.
बरं, हां. हां.
आणि आमचा मित्र म्हणला येतच नाही, मला शेकेत नाही दगडी वापस रिटर्न.
बरं, बरं, हां.
पण ते रिटर्न आलं, रिटर्न आलं आणि एक एक लिटर दूध निघालं. आता
म्हणजे दगडी झालेला सड तो पुन्हा रिकव्हर झाला आणि त्याच्यातून दूध निघायला लागलं.
रिकवर झाला. रिकवर झाल्यावर मग मला असा प- म्हणजे एकदम विश्वास आला, मग आता हे हे आहे ते आपण म्हणजे काही करू शकतो.
हां. <chuckles>
म्हणून पालट्या म्हशी हां जीत पाळली होती.
येईना त्याच्या संग जीत पाडली होती. <laughs>
हां.
हं, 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 हं.
त्याला म्हणलं बा म्हशीचं जर सड वापस आलं तर तू काय कर म्हणलं, मी म्हशी सड आलं तर तू मला वर्षभर तेवढे पैसे दे, हां मिल्क चार्जरचे पैसे द्यायचे, आणि नाही जर आलं तर तुझ्या म्हशीला जेवढं लागते तेवढं मी देतो मी देतो.
हां. हां. मिल्क चार्जर. हां. हं. मी देतो.
आता साहेब हे तर लांबच राहिले, पण एक आपल्या म्हशी आल्यामुळं आपल्याला एक अनुभव आला.
बरं. हां.
हां हां
बरं, म्हणजेच काय एकंदरीत आसपासच्या शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा व्हायला लागला.
हो,
हां.
ज्याला गोठा चालवायचा का त्यांना मिल्क चार्ज वापरलं पाहिजे. मला सर कसं आहे, आपल्याला ते दिसला ना रिझल्ट दिसला मला, मी तर त्याला म्हणलं बा मला देव जरी म्हणला बा मिल्क चार्जर बंद कर तरी मी करीत नाही.
एवढा कॉन्फिडन्स कसं काय हो तुमच्यामध्ये? हां. हां. हां.
मी स्वतः स्वतः यायला सुद्धा मी
काय बोलता?
एवढा रिझल्ट.
येता जाता जे भेटल त्याला काय, आपण काय कंपनीचा माणूस नाही सर, पण एक आपला फायदा झाला दुसऱ्याचा हो, या हेतून मी सगळ्याला सांगत राहतो बा
हां. हां. बरं. हां.
आता यांचा तेच प्रॉब्लेम होता.
तुम्ही वापरा.
आता माझा माझा प्रॉब्लेम तेच होता.
बरं.
यांची एच एफ गाय आहे.
हां
हां.
पहिल्यांदा यांनी सांगितलं बा एच एफ गाय म्हणजे चारी सड पूर्ण हे झाले दगडी
हां.
दगड
चारही सडाला?
सुजली होते चारी सडा.
चारी चारी सडामध्ये हां.
बरं, मग?
यांनी त्यांना सांगितलं तू काय कर म्हणले एकदा जाऊन वापर.
तर
बरं.
त्यांनी आले, त्यांना ॲनिमल हेल्थ चार्जर आणि मिल्क चार्जरची बकेट दिली
ॲनिमल हेल्थ दोन चारले
हां.
आणि मिल्क चार्जरची बकेट एक
आणि मिल्क चार्जर
एक
चारली होती.
बिगट एक एक चारले.
चारली. हां, बरं.
पूर्ण क्लिअर गाय झाली, पूर्ण क्लिअर.
पूर्ण एकदम रिकवर झालं सर.
म्हणजे सडं पुन्हा चालू झाले सगळे?
हां, पूर्ण.
काय बोलता?
माझ्या आता माझ्या म्हशी चार म्हस चार म्हैस आहे माझी. आता एक महिना झाला तिला येऊन.
हां. हां.
तर तिचं सर चारही सडामध्ये वे जेव्हा व्यायची होती त्याच्या अगोदरच दगडी झाली पूर्ण चारही सडामध्ये.
हां. बरं.
तर मी जी नंतर मग स दाजींना भेटतो तर दाजी म्हणले हे मिल्क चार्जर चालू कर म्हणले.
हां.
मग ॲनिमल हेल्थ आणि दोन्ही चालू केलं तर एकदम रिकवर आले.
बरं. हां.
फक्त आता एका सडामध्ये आहे थोडी दगडी.
हां.
हां, आणि दूध एक एक नंबर, तेवढी इंजेक्शन दररोज इंजेक्शन होते त्या म्हशीला, एक दिवस आड करून.
काय बोलता?
हां, दररोज होते.
मग ए-
तरी तरी सुद्धा ती म्हैस दुधावर होती. तेवढी दगडी असताना, डायरेक्ट दगडी असताना दुधावर म्हैस राहत नाही इंजेक्शनच्या पॉवरमुळे, तरी पण दुधावर तीन सडाचं पाच लिटर दूध होतं
हां. हम्म.
हा.
आणि एक सड वासरला होतं. आता तर एक एक तारखेपासून माझी बकेट संपली तर ती म्हैस तीन लिटर आली सर.
हां. सहा लिटरची तीन वर आली.
हा, तीन लिटर आली, एवढा फरक पडला. शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि दाजी कालच दाजी तरी दाजी परभणीला गेले ते, तरी मी बोललो आज सकाळी बकेट आणलीच दाजी मग काल
हां. <chuckles>
<laughs>
घेऊन घेऊन आलो.
म्हणजे घेऊन आले बघ. हो.
मी मला भरपूर दिवसाचा अनुभव आहे.
हां.
आम्ही एक अशीच म्हैस आमच्याकडे चांगल्या म्हशी होत्या, तीन चार म्हशी आम्हाला विकावं लागल्या दगडीपायी.
हां. बर.
चांगल्या म्हशी म्हणजे सात आठ सात आठ लिटर टायमाला दूध देणाऱ्या म्हशी ते विकल्या आम्ही.
हम्म.
म्हणजे त्याला इलाजच झाला नाही, रिकवर झालं नाही. पण आता नाही, आता गोट्यावर तसा प्रॉब्लेमच येईना आमचा.
म्हणजे मा
म्हणजे दगडीचा आता इला सध्या थोडी सूज आहे,
दगडी
हां, हां.
पण ते मधातून सडामधून काहीच येईना. पहिलं कसं थोडी जरी सूज आली तरी सडा सडामुळे ते खराब दूध यायचं, हे व्हायचं.
बर. हां. खराब व्हायचं पूर्ण. बरोबर.
आता तसं काहीच नाही.
काहीच नाही.
आता आमची म्हैस ही समजा एक सहा सात लिटर दूध द्यायली.
हां, हां, हां.
आता येऊन झाली तो एक चार पाच दिवस झाले त्यांना.
बरं, म्हणजे चौदा लिटर दूध देते दोन टायमाला.
हां, हो, चौदा लिटर दोन टाइम.
ओके, तिला काय करा, ॲनिमल हेल्थ चार्जर सकाळी शंभर आणि मिल्क चार्जर सकाळी शंभर.
हां, हो.
दोन टाईम सकाळी मिल्क चार्जर शंभर द्यायचा आणि ॲनिमल हेल्थ चार्जर शंभर द्यायचा आणि संध्याकाळी परत शंभर.
आता यांचं कसं झालंय, काही प्रॉब्लेम वाटला ऑटोमॅटिक मनानं डबल करायला प्रमाण.
हां. डबल डोस करता.
डबल करतो मी.
हा,
डबल डबल हां,
बरं.
डबल.
आता सर आम्ही पंचवीस किलोची बॅग आणली,
चारशे ग्राम डबल करायचं.
हां.
हां, दोनशे ग्रामचा डोस ठेवला होता
तुम्हाला सांगतो अठ्ठावीस तारखेला आणली वाटाली पंचवीस किलो
हो, अठ्ठावीस तारीख.
हां.
झालं, एक पाच किलो राहिलं असेल आमचं. वीस किलो महिन्यात गायब केला आम्ही
बर.
एका महिन्यात.
म्हशीला चौथ. हां, चारायला म्हणजे तिच्या ते हेच नाही, टेन्शन नाही.
आहे काही नाही.
किती चारतो तुम्ही जनावर?
बरं, बरं, बरं.
अहो जनावरापासून आपल्याला चार पैसे आहेत, मग त्याला दोन तीन पैसे खर्च करायला काय हरकत आहे आपल्याला?
बरं, बरं. काहीच अडचण नाही.
आता
एका एका लिटरचा दूध भाव ऐंशी रुपये, बरोबर ना?
हो
तेरा ते बारा ते तेरा लिटर दूध वाढ, चौदा लिटरपर्यंत दूध वाढतं तुमचं,
चौदा
हो हां,
चौदाशे रुपये ते झाले, बरोबर आहे. चौदाशे ते आणि महिन्याचं जर काढलं तर एक अडतीस ते चाळीस हजारापर्यंत तुमचं जात आहे.
हो सर, बरोबर.
हा
म्हणजेच काय प्रॉफिट झाला. आणि तुमचा महिन्याचा खर्च किती मिल्क चार्जरचा?
मिल्क चार्जरचं काय एक पाच सहा हजार रुपये, पाच सात आठ
सहा सात आठ हजार,
दहा हजार धरा,
हजार रुपये धरा, आठ हजार रुपये,
दहा हजार मोकळं धरा, दहा हजार
दहा हजार धरा, तरी पण तुमचं तीस हजार रुपये प्रॉफिटमध्ये ना.
आठ दहा हजार रुपये धरा, तीस हजार रुपये बरोबर.
प्रॉफिट मध्ये.
मग ते प्रॉफिट गणित.
त्यांचं गणित ते नाही सर,
हां
हां.
आम्हाला किती लागू दे, आमचं प्रॉफिट ते मिल्क चार्जरचं शेणच काढून द्यायले म्हणतात.
हां,
बरोबर आहे. म्हणजेच काय समजा
हा, पूर्ण.
शेण सर, शेणामध्ये बी आम्हाला वाटलं ना, आता शेण आम्हाला भरपूर जण म्हणजे एक नऊ दहा वर्ष शेण वर्षभरात को सडलं नाही, म्हणजे सडून जाईल, माझं कुजलं नाही.
हां. बर. हां.
मग शेण आम्हाला ते शेण बी जनावरांची चमक ते सगळ्या गोष्टी त्याच्यावर, आणि दूध तर वाढलेच, दुधात तर ते मिल्क चार्जर निघाले, बाकीचे हे सगळे फायदेच आहेत ना आपले.
सगळ्याच गोष्टी झाल्या. तुम्हाला तुम्हाला हां. बरोबर आहे.
हां हां,
म्हणजेच काय, पहिली गोष्ट म्हणजे तुमचा भाकडकाळ कमी होतो, त्याच्यामुळे तुमचं गा- म्हैस जी आहे रेग्युलरली माझावर येते, तुमच्या भाकडकाळावर जात नाही, बरोबर ना?
हो सर, हो.
हो.
आता दुधामध्ये काय म्हणजे अ, सातत्य राहतंय किंवा मग कमी जास्त किती दिवस सातत्य राहतंय?
नाही नाही सातत्य राहते सर, सातत्य राहते. आणि कस्टमरचं कसं आहे, पहिलं जेव्हा दूध देई तेव्हा म्हणजे तेवढी साय वगैरे येत नसते.
हां. हां. बरं.
नंतर मिल्क चार्जर गेलो केल्यावर आठ पंधरा दिवसालाच लोक आम्हाला म्हणायला चालू केलं, बा म्हणले भैया दूध लय व्यवस्थित यायला, एकदम चांगलं यायला म्हणले दूध,
सरी गाय का
बरं.
दुधाची क्वालिटी, चव
एकदम एक नंबर क्वालिटी आणि टेस्ट एवढी आहे,
हां.
चव हम्म.
हां.
तो जो वरवा जर लागला तर तो वरवा बंदच करत
हां.
बंदच देत नाही.
नाही, शक्यच नाही बंद करणं.
आता मी डेअरीवाल्याला थोडा उशीर झाला, त्याला मी डायरेक्ट म्हणतो बा बंद कर.
हां. हां.
ते म्हणते बंद करायचं नाही, तुमचे पैसे महिन्याचे काटून घेतो म्हणते. मग आता बंद करायचा विषय नाही, तुम्ही पाच दहा मिनिटं आणि लेट करा पण तुम्हीच या असं.
<laughs> हां. बरोबर आहे.
मी त्याला बंद कर म्हणून ऑफर देतो, मग ते बंद करणं आपलं दूध. म्हणजे एवढं हे हां क्वालिटी.
<chuckles> म्हणजे लोकं एखादं दूध लेट झालं तर त्याचं दूध घेत नाही.
हां.
नाही का
आता नवीन आमच्या मित्राने डेअरी टाकली, त्याचं सर सकाळी आम्ही गेलं की अशी पाच पंचवीस जण माणूस की भैया आल्याशिवाय दूध घेऊ नका.
हां. हां. हां, हां.
हां.
हं, हं.
म्हणजे दूध आम्ही गेलं की दूध घेणार ती सगळे असं, मग दूध आले की दूध यायचं द्या म्हणतात असं डेअरीवर.
बरोबर. हां.
त्याचे बी कस्टमर कस्टमर वाढले ना त्याचे.
डेअरीवर गेल्यावर तुमचे याच्यासाठी कस्टमर वाढले.
हां.
कस्टमर त्या दुधासाठी.
बरोबर, बरोबर.
हां.
म्हणजेच काय एकंदरीत तो त्यांचा त्यांचा फायदा त्याच्यातून होतो होतोय.
हो.
ओके. आता जर समजा आपण अ, याचा प्रॉफिट जर बघितला, बरोबर आहे.
हो सर.
आता फॅट आणि एस एन एफ समजा तुम्ही डेअरीला काय घालता आणि तुम्ही ग्राहकाला तर घालता, ग्राहकाचा अनुभव झाला.
सर मग पहिलं फॅट एक चार पाचचाच येईल, पाचचा सगळ्या कसं दूध म्हशी हाय क्वालिटीच्या दुधाच्या
हं. पहिले. हां.
हम्म.
मग ते फॅट वाढतच नसेल.
हां.
डेअरीवालं पहिलं मला म्हणे फॅट कमी यायला कमी यायला,
अगोदरचा
हां.
आणि नंतर मग आठच्या पुढे एखादी एकदा काय झालं थोडं मी गाडीवरून पडलो, पडल्यावर मग आम्ही गावात आता डेअरीला तेव्हा काय फॅट चेक केलं नाही, अगोदर करीत डेअरीवर, पण चेक केल्यावर आमचा आठच्या पुढे फॅट सगळ्या दुधाचं.
हां. हां. बरोबर.
आम्ही काय छाटीत नाहीत काय नाही, जे दूध दिलं ते कॅनमध्ये टाकून डेअरीला दिलं.
बरोबर. बरं.
आठच्या पुढे समजा आठ आठ पाचच्या पुढेच समजा दोन तीन दिवस गावात गावातच टाकलं ना,
गाडीवरून पडल्यानंतर त्यांनी जाता आलं नाही नांदेडला, तर गावात टाकलं.
हं, हं, हं.
हां गावातच टाकलं डेअरीला, तर आठच्या पुढूनच फॅट.
हां.
आता आमच्या गाय गाईचं दूध आता सध्या आमची गाय आता समजा गाभण आहे, एक आठ दहा दिवस राहिले.
म्हणजे? हां. हां.
आता काही डॉक्टर लोक ते काय म्हणतात, बा तुमच्या गाईचं दूध द्या, त्याला दूध तेव्हाच कळते.
हं. का बरं?
हे मिल्क चार्जरमुळे दूध घट येते ना, घट येते, सायची त्याला चव लागलेली आहे वर्षभराची.
हां. बरं.
हा,
ते डायरेक्ट मला म्हणतात की आपल्या गाईचं दूधच नाही म्हणतात, आपली गाय गेली की आपल्या गाईचं दूध द्या.
त्याच गाईचं द्या.
हां त्याच गाईचं. त्या मित्राला आता आमच्या मी एक बकेट घेऊन दिली स्वतः, बा म्हणलं हिला मिल्क चार्जर चार आणि मला जोपर्यंत दूध लागते तोपर्यंत तो दूध दे, ते दे.
हां. हां. तोपर्यंत तू दे. बरोबर.
तर आता कुठं म्हणायचं बा चांगलं यायला म्हणजे आपल्या गाईचं दूध.
नक्कीच, नक्कीच. म्हणजेच काय फॅटचा आपण विचार केला तर पाच पासून तुमचा आठ पर्यंत फॅट गेला.
हां हां आठपर्यंत फॅट होईल.
पूर्वी ज्यावेळेस तुम्ही तुम्ही मिनरल मिल्क चार्जर वापरत नव्हते, त्यावेळेसची फॅट आणि अ, त्यावेळेसचा रेट आणि आत्ताच्या रेटमध्ये काय फरक जाणवतोय डेअरीमध्ये?
हां सर रेट रेट तर दु वाढलाच, दहा पंधरा रुपये रेटही वाढला आपला.
हां.
आणि त्यातल्या त्यात कसं आहे, आमचे वरी असल्यामुळं वरी सतत म्हणायचे भैया आज काय दूध पाणी लई टाकायला का म्हणून, पाणी लई का टाकायला का म्हणत आम्हाला.
हां, हां.
पण आता तसं नाहीच, उलटं म्हणतात आमचं आता एक काही काही म्हणजे चांगले चांगले व्ही आय पी लोक ते मग मी त्याला दूध आता वर्ष दीड वर्ष झालं त्याची मेवणी आली, मेवणी आल्यावर आम्हाला काय म्हणले बा अं, मला म्हणले दुधात पाणी घालता की नाही?
हां. बरोबर.
मी म्हणलो मी काय बोला ना, म्हणलं तुमच्या भाऊजीला विचारा काय.
बर.
ते म्हणले असं दूधच नाही म्हणले दाजी, तुमच्या घरचं सुद्धा दूध नाही म्हणले एवढं टेस्ट.
हं.
मग त्याला म्हणलं बा चहा पिया तुम्ही, चहा पिऊन नंतर सांगा म्हणलं.
हां. बर.
कसं आहे आपण एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा कस्टमर म्हणजे कस्टमरनं आपल्याबद्दल सांगितलेलं त्याला पटत आहे जास्त.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, मग त्याच्यामुळं आता वरी देणं होत नाहीत सर मला.
म्हणजे हां, हां, हां.
मी कोणालाही बी आमच्या गावातलं कोणी आलं समजा राजूला काही दुसरं काही, बा एवढे वरी दे, तू दे, तू दे, बस झाली आपल्याला एवढेच ग्राहक.
म्हणजेच तुमचं लिमिटेड तुम्ही जे दूध आहे, तुम्ही जी क्वा क्वालिटी आहे ती जपून ठेवली आहे.
हं, हं. हां, जपून ठेवली.
बरोबर आहे. समजा तुम्ही आता त्या गाई म्हशी वाढवल्या तर तुमची ती क्वांटिटी वाढणार आहे.
हं. वाढणार आहे.
म्हणजेच काही काही लोक काय करतात की त्याच्यामध्ये भेसळ करा मग ते द्या, तसं नाही.
हां. हां, हां.
तुम्ही क्वांटिटी क्वालिटी तर क्वालिटीच देतात.
नाही. हां.
ओके. जर तब्येतीमध्ये तुमच्या याच्यामध्ये काय फरक वाटतोय आज परिस्थिती?
तब्येती सर आता आमच्या म्हशी एवढ्या तयार कधीच झाल्या नाही. म्हणजे एक सांगायचं म्हणजे आता म्हैस गाभण्या आता पुन्हा दुधही चालू होत आणि तयारी बी चांगली, तयारी चांगली आहे आणि शांतपणा रवंत.
हां. बर. हां. हां.
आम्ही काय नाही सकाळी एक टोपलं, आता गावातली आली आमच्या इथं म्हैस वगैरे गावा घालाय आणली तर आम्हाला म्हणले नाही शक्यत नाही तुम्ही दोन टोपले.
हां. हां.
मी म्हणलं बा मिल्क चार्जर मॅटर करते म्हणून, बाकी तुम्ही चारा किती घालायला याला काहीच नाही.
बरोबर. हां.
चारा आम्ही सकाळी एक टोपलं आणि संध्याकाळी एक टोपलं आणि पाणी वगैरे रवंत वगैरे व्यवस्थित करतात, त्याला पचन व्हायला हे मेन.
ओके. हां. आता चा रवण चांगलं करताय तुम्ही, जो चारा टाकता तो शंभर टक्के उचलला जातो?
रवंत चांगलं करतात शंभर टक्के, काहीच राही ना जाऊन दावणीला
बरोबर. दावणीत पहिल्यासारखं सगळे खात.
कारण सर आधी चाऱ्याला हे वापरत नव्हते.
काहीच. हां हां.
हां.
मग सुरुवात काय केली यांना म्हणलं तुम्ही काय करा कृषी अमृत,
हां.
हम्म.
आणि त्यावेळेस एस एस एम नव्हतं.
बर.
म्हणलं तुम्ही शेण, यांनी मला फोन केला, म्हणले सर दोन महिन्यात पूर्ण कुजलं.
हम्म.
हां.
मग काय करा म्हणलं कृषी अमृत आणि शेण अर्धाला मिक्स करा, दोनच महिन्यात शेण
हां. दोन महिन्याच.
हम्म, दोन महिने
दोन महिन्याचा दोन्ही मिक्स करून चाऱ्याला टाकला.
बर. बर, ओके.
चाऱ्याला टाकला, चारा वाढला.
तेव्हापासून चारा एवढा खतरनाक बनायला लागला.
चारा आम्हाला म्हणजे या तुम्हाला सांगतो सर, या दिवसात चारा पु पुरे पुरेच होत नव्हता, चारा पुरत नव्हता आम्हाला, पुरत नव्हता.
हां. थोडी पुरत नव्हता.
आता यावर्षी आता सरत नाही आम्हाला चारा, किती काय घातला तरी चारा
हां. हां.
ती हाईट आता पंधरा फूट आहे, पंधरा सोळा फूट.
सरत नाही. हम्म, हम्म.
याचा हा मागचा चारा वैदिकचाच आहे.
हा मागचा.
हां, वैदिकचा टोटल आम्ही म्हणजे खताची आता कसं आहे, आम्ही कस्टमरला सांगतो बा तुम्हाला जे दूध यायले ते आम्ही आपलं एस सी टी वैदिकचे यायले.
ओके, ओके. हां. हां.
आता मग लोक म्हणतात एस सी टी वैदिक काय, मी म्हणलं बा सगळं सेंद्रिय आहे, वैदिक सॉरी सगळं म्हणजे वैदिक आहे.
बरोबर. हां. वैदिक. हां. हां.
तुम्हाला म्हणजे चाऱ्याला सुद्धा आम्ही रासायनिक टाकत नाही, आमचं दूध म्हणजे नॅचरल आहे म्हणलं, जे नैसर्गिक आहे तसं वैदिकचं.
बर. बरोबर, बरोबर. हां, हां.
आणि पहिलं आमचं दूध नैसर्गिक नव्हतं म्हणलं वर्षा दीड वर्ष, कारण आम्ही युरिया टाकायची, डी ए पी टाकायची चाऱ्या थ्रू.
हां. बरोबर, बरोबर.
आणि त्यातल्या त्यात आम्हाला कसं आहे सर, आता गवताचं रानं म्हणजे एकदम चिकट राहत रानं, आणि त्याला मशागत नाहीच वर्ष दीड वर्ष झालं चाऱ्याला, आणि आऊत सुद्धा घातलं नाही, तरी त्याच्यात तणाची काडी नाही आणि चारा ब- भरपूर वाढायला भरपूर येतो.
हां. बर. हं. हां. चारा भरपूर येतोय. म्हण म्हणजेच काय की एकंदरीत चारा पण चांगला झाला, जनावरं पण चांगली झाली.
हां.
अ, पूर्वीचा असा अनुभव आणि आताचा अनुभवामध्ये काय आहे शेणामध्ये काय फरक झाला?
कसं आहे सर, शेण एकदम पातळ, म्हणजे शेण काढाय माणसाला असा कटाळा करी आमचा गडी.
हां.
आता सकाळी आज काय आलं नाही ते, पण ते सकाळी असं म्हणजे भया शेण काढून काढूनच कटाळा येते म्हणजे.
हां. हां.
आता शेण एकदम घट,
पातळ शेण राहील.
हां, उचलायचं.
एकदा खोऱ्यानं उचललं की सगळं झाडायची सुद्धा गरज पडेना असं एवढं एवढं म्हणजे शेणाची क्वालिटी होत सुधारली सर आमची.
टाकलं तिकडे. हां. बरोबर आहे.
शेणाची क्वालिटी, जनावरांची सगळ्या गोष्टी एक नंबर.
नक्कीच. म्हणजे हा ओव्हरऑल तुमचा गोठा सगळा चांगला झाला.
हो सर.
ओके. आता समजा हे मिल्क चार्जर जर तुम्हाला जर हे जर समजा मी व्हिडिओ बघितला नसता किंवा राम सरांचे व्हिडिओ जर बघितले नसते, तुम्हाला हे मिळालंच नसतं तर आज काय परिस्थिती असती?
हं. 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 काय सर, आमच्या खाटकाला दोन चार म्हशी जात होत्या, बाकी काय होतं, चार पाच म्हशी खाटकाला जात होत्या.
<chuckles> पहिली गोष्ट
आणि पहिले म्हणजे कसं आहे सर, आता हे आमच्या परभणी नांदेड लोकं काय करतात, म्हशी गाभण राहीना म्हणून चिकितात.
हां.
म्हशी चांगल्या असतात, दुधाच्या असतात, चांगल्या आणतात, हरियाणा ती तिकून येतात आम्हाला, गुजरात कोण याच्याकडून म्हशी दूध देतात, पण म्हशी गाभणच राहत नाही.
बरोबर. हां. हां.
गाभण राहीना म्हणून म्हशी विकावं लागतात खाटकाला, नाही इलाज. कसं आहे, दूध तरी किती दिवस खाली सांभाळणार.
बरोबर. आणि तुम्ही खाटका खाटकाकडनं ज्या खाटकाला विकणार ते तुम्ही घेता आता.
हां. ती आता मी घ्यायलो सर स्वतः, कारण म्हैस दिसेना ना, आपला रिझल्ट आहे, या विश्वास आहे.
<chuckles>
मग आपल्याला शंभर टक्के आपल्याला चार पैसे द्यायली आणि पुन्हा दूधही.
बरोबर. बरोबर.
आज दीड लाखाची म्हैस घेण्यापेक्षा आपण साठ पासष्ट हजार रुपयाची म्हैस घेऊन ती ती दीड लाख रुपयाला विकायची.
तीच तयार करायची दीड लाख रुपये.
पुन्हा दुधाचे पैसे पिटायली ती, दुधामध्ये तिची म्हणजे फिफ्टी पर्सेंट पैसे कटतात, कवर होतात पालट्यापणी.
कव्हर होतं. ओके. म्हणजेच काय की तुम्ही हे जनावर जे आहे, ते जनावरांना तुम्ही जीवनदान एक प्रकारचं देताय आज.
हां. हो सर. मग मला बी तेच, मी सरला एका दिवशी फोन केला होता, आपलं सचिन सरला.
हां. हां.
त्याला म्हणलं पहा आता मी काय करतो म्हणलं, मला आता हे बी आहे साईड बिझनेस म्हणून आता मी एक ट्राय करायला दोन म्हशी, आता आपल्या सगळ्या म्हशी गाभण राहिल्या.
हां. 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 हं.
नंतर काय करतो म्हणलं, मी पालट्या म्हशी घेतो.
हां.
पालट्या आठ दहा म्हशी घ्यायच्यात आपला विचार.
बरोबर.
दोन आणल्यात आपण आणि जशी भेटली तशी म्हणजे चांगल्या क्वालिटीची म्हैस उद्या बी आपल्याकडून चांगल्या दर्जाची विकावं.
हां. हां, हां, हां. बरोबर.
हे मग जशी भेटली तशी मी म्हैस पालटी आणतो सर.
हां.
आणले आणि त्याच्या इथे दोन दोन लिटर दूध, तर आपल्या दूध एक आठ पंधरा दिवसाला दूध दुप्पट वाढायला.
हं.
आता तिला दोनच लिटर दूध होतं, चार म्हणजे दोन टायमात चार लिटर, आपल्या इथं दोन टायमात आठ लिटरवर गेली.
तिचं चार सहा. बरोबर.
त्याला सुद्धा वाटलं नाही बा, ज्याच्या ज्याच्याकडून घेतली त्याला सुद्धा मला म्हणला, मग मला ते म्हणू लागला बा, म्हणला काय चारायला, मी म्हणलं बा मिल्क चार्ज.
डबलच. हां. मग काय म्हणले मग?
मग मला म्हणला आता आठ दहा दिवस झालं भाऊ गेला की काय कर, माझ्या नावाची एक बकेट आण, तुला ॲडव्हान्स पैसे टाकतो फोन पे असं.
हां. <chuckles> बरं.
हां.
ओके. आता एक जर बघितलं की शेतकऱ्यांचं म्हणणं काय असतं की दूध व्यवसाय आज परवडत नाही.
हं.
मिल्क चार्जर तुम्ही वापरा किंवा काही वापरा.
हं. हं.
पण परवडत नाही असं ते म्हणतात. पण तुम्ही आज जर बघितलं की समजा जूनपासून आपले रेट रेट पण वाढले.
हो सर.
तरी पण तुम्ही म्हणताय की मला दूध व्यवसाय परवडतोय. कसं काय?
कसं आहे सर, त्याचं गणितच काढलं नाही लोकांनी.
हां.
पहिली गोष्ट म्हणजे चारायची एक बकेट आणि नंतर म्हणजे धडचोड केल्यावर रिझल्ट भेटत नाही.
हां. बरोबर.
कंटिन्यू ठेवलं की माणसाला एक तुम्ही महिना दोन महिने चारा आणि नंतर त्या कंपनीला बोला तुम्ही, मग वाढलं नसल्यावर.
तुम्ही तर हां.
पण उगा ते आपल्याला ज्या म्हणजे उगा एक बकेट आणायची, त्याच्यात उगा अर्धा अर्धा चमचा चारायचा, ती का कुठून रिझल्ट येईल सर?
बरोबर. हां. <chuckles> म्हणजे हे मशीन एवढं मोठं आहे आणि त्याला एवढं एवढं द्यायचं.
हां हां. नाही नाही, म्हशी तयारही होत नाही आणि काहीच नाही ना.
<chuckles>
आता राम सर काय म्हणतात, बा तुम्ही जनावराला जेवढं खाऊ घालता तेवढं ते तुम्हाला दुप्पट देते.
हां. बरोबर. बरोबर आहे.
आणि आता आम्ही व्हिडिओ बघतो तर आम्हाला ते काहीच वाटत नाही समजा.
नक्कीच.
आम्ही शंभर ग्रामही टाकतो, तर आता त्या म्हशीला दो शंभर दीड दीडशे दोन दोनशे ग्राम एका टायमाला.
बरोबर.
म्हणजे तिचं जराशी का इल्यामुळं कास बसण्या उठण्यात हे झालं.
हं, हं, हं.
पण दगडीचं काहीच प्रकार राहत नाही तिला आणि काहीच नाही.
काहीच नाही.
म्हणजे पहिल्यावानी.
म्हणजे ते खाली कोबा आहे त्याच्यामुळे थोडाफार सुजलं असेल थोडं.
हां हां हां.
Okay, okay. ठीक आहे, काही अडचण नाही.
आमचं हो.
आता तुमच्याकडे जर बघितलं की पूर्वी डॉक्टरची अ, डॉक्टरचा खर्च किती होता आणि आज डॉक्टरचा खर्च किती?
हं. डॉक्टरचा सर आमचा महिन्याला एक सात आठ हजार रुपये, पाच सात हजार रुपये तर आरामान पाच हजार रुपये व्हायचं.
व्हायचा. बरं.
आता डॉक्टर फक्त आमच्या इथं भरवायला भरवायला आता ते हाले आणला तसं हा भरवायला सुद्धा नाही.
हां.
चेक कराय म्हशी येतात, चेक कराय एखादं समजा अं, कधी हां हां सिमन वगैरे भर भरवायसाठी डॉक्टर.
बरं. हां. तुम्ही एखादं चांगलं सिमेंट घेतलं तर भरण्यासाठी. ओके, ओके.
बाकी काय डॉक्टरची तेवढं हेच नाही.
काहीच गरज नाही.
हां
बरं, पण हे विश्वास बसला पाहिजे ना लोकांना.
हां. नाही सर, कसं आहे, वापरल्याशिवाय विश्वास बसत नाही.
हां.
पुन्हा बे नवीन माणसाला संधी दिली तर कळेल ना बाबा ते खरं बोलायला की खोटं बोलायला.
हां. बरोबर आहे.
हां, आता आम्ही आमचं कसं आहे सर, धाडस पहिलेपणापासून करतो आम्ही.
हां.
बा चला असं बी फसलेलेच आहेत आपण, एकदा निघाले तर गाळाच्या बाहेर तरी निघतील.
<chuckles>
हां हां.
नक्कीच.
म्हणून मी म्हणजे डायरेक्ट डेअरिंग कोण्या गोष्टीत हां डेअरिंग करायचं.
<chuckles> करतोय. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजेच काय की तुम्हाला दूध व्यवसाय जर सक्सेसफुल करायचा असेल, तर तुम्हाला याची साथ घेणं गरजेचं आहे.
हां हां. हं. नाही, शंभर टक्के.
काय अनुभव आहे तुमचा? समजा तुम्ही अ, तुम्ही पण व्यवस्थापन बघताय.
हां, बरोबर.
कसं वाटतंय आता एकंदरीत तुमचा एक दीड वर्षाचा प्रवास जो आहे आणि पूर्वीचा प्रवास आणि आत्ताचा प्रवास याच्यामध्ये काय फरक आहे?
फरक खूप आहे. म्हशीची क्वालिटी चेंज झाली, म्हशी तयार झाल्या, म्हशीचं दूध वाढलं आणि तसेच हे पूर्ण गाभण राहिल्या.
हां. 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 हं. म्हणजे सगळ्या गोष्टी सारख्या एक एक तुम्हाला चांगलं वाटतंय आता.
हां हां, चांगलं वाटतं.
हां.
ओके. म्हणजेच काय की कोणताही तुम्ही व्यवसाय करत असाल तर त्याच्यातून सक्सेस मिळत जर असेल, तर तुम्हाला त्याचा फायदा म्हणजे त्याच्यात काम करण्याचा इंटरेस्ट येतो.
हं. नाही.
ओके. आता काय आहे पुढचं प्लॅनिंग तुमचं?
आता सर, आता सिमनवर काम करायला सर, आम्हाला विश्वास आला समजा आपल्या म्हशी बा ए एका हां सिमनवर.
एक पाऊल पुढं.
शंभर टक्के.
आता आम्हाला आंध्रातून वीरावलीची सिमन वगैरे यायली, असे सिमन यायली सर.
हां. हां.
सिमन आता आम्हाला म्हणजे परिपूर्ण आमच्यापाशी हा रेडा असून सुद्धा मग आता एक पाऊल ब्रिडिंगवर काम करायचं चालू केलं सर.
बरं.
हां, इथून पुढे म्हणजे आपल्याकडेच क्वालिटीच्या म्हशी तयार हो दररोज एक चार पाच दरवर्षी चार पाच वगैरे चांगल्या क्वालिटीचे तयार करायचे.
हो. म्हणजेच तुम्हीच ते Okay, okay. म्हणजे तुमच्याकडे ब्रीड चांगला आहे तयार तुम्ही करायचा प्रयत्न करता.
आता आम्ही हां ब्रेड तयार करायचं आहे सर. आता भरपूर काम केलं सर, बाकी आता ब्रिडिंगवर काम करायचं जास्त फोकस ठेवलं.
ओके. हां. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
हां.
शेतकरी मित्र आहे तुमच्या भागामध्ये दूध व्यवसाय करतात, ज्यांच्याकडे म्हैस आहे किंवा गाई आहे किंवा बाकीचे जे आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हं. हं, हं. सर मी तिला येता जाता सांगतो बा तुम्ही मिल्क चार्जर वापरायलाच पाहिजे.
हां.
मिल्क चार्जर म्हणजे मी मला तर सरपेक्षा मी जास्त पब्लिसिटी करतो याची.
<laughs>
मग तुम्ही वापरा, वापरल्याशिवाय हां.
तुम्हाला काय कंपनी पैसे-बिसे देते काय पब्लिसिटीला?
नाही, नाही, काही पैसे नाही सर. एक अनुभव आपला चांगला आलेला ना आपल्याला.
आता यायला चारा दोनच टाईम आहे,
हां.
हां.
सकाळी सहा वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता,
हां.
दोनच टाईम चारा देता?
दोनच टाईम चारा.
दोन टाईम चारा.
बरं.
दिवसभर फक्त पाणी, चार टाईम पाणी राहतं.
पहिलं चार वेळेस चारा टाकूनही म्हशी तयार राहत नसणार. चारा बी खुराक
दिवसातून चार वेळेस पाच
चाऱ्याचं
बी सगळं.
वेळेस.
प्रमाण तुमचं कमी झालं ना?
कमी चारा कमी झाला आणि ते चारा म्हणजे जेवढं व्हायला ते पचन व्हायला नाही सगळं. असं हां, हां.
तुम्ही जो चारा देताय, समजा तुम्ही खुराक अ, तीस चाळीस रुपये किलोचा खुराक टाकता,
हां,
हं.
बरोबर आहे?
हां.
तोच खुराक जर समजा जनावरांना पचला नाही, तर तोच तीन ते चार रुपये किलोनी शेणावाटे बाहेर पडतोय.
हं. हो शेण शेणावर बरोबर.
त्याचं काही व्हॅल्यू राहत नाही ना.
नाही, नाही, नाही. पचन.
पण तोच आज मिल्क चार्जरमुळे काय झालं, शंभर टक्के पचला जातो.
पचायला. हां.
बरोबर आहे ना? हा तुम्हाला फायदा त्याच्यातून होतोय.
हां.
ओके, ओके, चालेल. धन्यवाद सर तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.
हो, हो, हो. नमस्कार.